तत्काळ तिकिटांची निष्पक्ष आणि पारदर्शक उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी आणि खऱ्या प्रवाशांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी भारतीय रेल्वेने तत्काळ तिकीट बुकिंग प्रणालीमध्ये महत्त्वाचे बदल जाहीर केले. हे बदल वापरकर्त्यांच्या प्रमाणीकरण वाढविण्यासाठी आणि योजनेचा गैरवापर कमी करण्यासाठी आहेत. 1 जुलै 2025पासून IRCTCच्या अधिकृत वेबसाईट आणि मोबाईल ॲपद्वारे बुक केलेले तत्काळ तिकीट केवळ आधार प्रमाणित वापरकर्त्यांसाठी उपलब्ध असतील. शिवाय 15 जुलै 2025पासून ऑनलाईन केलेल्या तत्काळ बुकिंगसाठी आधार आधारित OTP प्रमाणीकरण अनिवार्य होईल. PRS counter आणि एजंटवर सिस्टीम आधारित OTP प्रमाणीकरण असेल. संगणकीकृत प्रवासी आरक्षण प्रणाली अर्थात PRS काउंटरवर आणि अधिकृत एजंटद्वारे बुक केलेल्या तत्काळ तिकिटांसाठी बुकिंगच्या वेळी वापरकर्त्याने दिलेल्या मोबाईल नंबरवर OTP प्रमाणीकरण पाठवणे आवश्यक असेल. ही तरतूद 15 जुलै 2025पासून लागू होईल. अधिकृत एजंटसाठी बुकिंग केलेल्या वेळेचे निर्बंध देखील केले असून क्रिटिकल ओपनिंग कालावधीत मोठ्या प्रमाणात बुकिंग रोखण्यासाठी भारतीय रेल्वेच्या अधिकृत तिकीट एजंट बुकिंग विंडोच्या पहिल्या 30 मिनिटात ओपनिंग डे तात्काळ तिकीट बुक करण्याची परवानगी दिली जाणार नाही. AC क्लासेससाठी हे निर्बंध सकाळी 10 ते 10:30 आणि नॉन ACसाठी सकाळी 11 ते 11:30पर्यंत लागू आहेत. तत्काळ बुकिंगमध्ये पारदर्शकता सुधारण्यासाठी आणि योजनेचे फायदे खऱ्या अंतिम वापरकर्त्यापर्यंत पोहोचावेत याची खात्री करण्यासाठी हे बदल अंमलात आणले आहेत. आवश्यक त्या प्रणालीत बदल करण्याचे आणि सर्व विभागीय रेल्वे आणि संबंधित विभागांना त्यानुसार माहिती देण्याचे निर्देश CRIS आणि IRCTCला देण्यात आले. रेल्वे मंत्रालयाने सर्व प्रवाशांना या बदलांची नोंद घेण्याचे आवाहन केले असून गैरसोय टाळण्यासाठी त्यांच्या IRCTC वापरकर्ता प्रोफाईलशी आधार लिंक करण्याची खात्री करण्यास प्रोत्साहित केलं आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.